नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजी ही रमाला म्हणत असते की अगं तुझा नवरा दुसऱ्या मुलीबरोबर बाहेर फिरण्यासाठी गेला आणि तुला काहीच कसे वाटत नाही, तू तर खूपच असे एन्जॉय करते. रमा म्हणते की अहो मी तुम्हाला तेच तर म्हणते, कारण माझा नवरा दुसऱ्या मुलीबरोबर बाहेर मज्जा करतोय, मग मी कशाला नाराज राहायचं, मी सुद्धा मज्जाच करते ना, मी का मज्जा करायची नाही, मी सुद्धा मज्जा करेल ना. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शेवटी तू खरं रूप दाखवलेस, तुला तेच करायचे, मज्जा करायची, पैसे उधळायचे, आलंच शेवटी तुझं खरं रूप बाहेर. तेव्हा रमा म्हणते की आले नाही, आता येईन आणि आता सगळ्यांचे खरे चेहरे हे बाहेर येतील असे बोलून रमा आपली बॅग घेते आणि जायला निघते. तर पार्वती आजी म्हणते की कुठे निघाली? तेव्हा रमा म्हणते की चालले मी माझ्या आईकडे. आणि मोठ्या स्टाईलमध्ये ती पार्वती आजीच्या तोंडावर तोंड मारून तेथून निघून जाते. तर पार्वती आजीचा खूप असा मूड ऑफ होतो आणि ती धक्क्याने रमाकडे बघू लागते. त्यानंतर इकडे आनंद आणि जान्हवी रमाला घेऊन बाहेर म्हणजे अक्षयकडे येणार असतात, गाडीतून येत असतात. तर आनंद आणि जान्हवी हे आपल्या पहिल्या हनीमूनबद्दल बोलत असतात. तर त्यांना खूप असे काही एकमेकांबद्दल प्रेम येत असते आणि तेवढ्यात रमा ही मध्ये येऊन म्हणते. तेव्हा आनंद म्हणतो की सॉरी बरं का जानू, मी विसरलोच होतो की रमासुद्धा आहे. तेव्हा आनंद हा लगेच रमाला विचारतो की अगं तू तर म्हटली होती की ते दोघे लोणावळ्याच्या रेस्टॉरंटमध्ये जातात, मग तुझ्याकडे त्यांचा ॲड्रेस आहे ना? तर रमा हो बोलते. आनंद दादा तुम्ही काळजी करू नका, मला सर्व काही माहिती आहे, आपण तिकडेच जाऊयात. तेव्हा जान्हवी म्हणते की पण तिकडे रेवा आणि अक्षय असतील, मग आपण तिकडे कसे जाणार? तेव्हा रमा म्हणते की असले तर असले, आपण सुद्धा मज्जा करूयात. तेव्हा जान्हवी म्हणते की रेवा अक्षय जर तिकडे मज्जा करणार असेल तर आपण सुद्धा इकडे खूप मज्जा करायची. त्यानंतर आनंद, जान्हवी आणि रमा त्या हॉटेलवर येऊन पोहोचतात. तर जान्हवी सर्व काही रमाला दाखवत असते. रमाला सुद्धा खूप आनंद वाटत असतो आणि हॉटेलमध्ये येऊन पोहोचल्यानंतर आनंद आणि जान्हवी एका रूममध्ये येतात आणि रमा दुसऱ्या रूममध्ये. जान्हवी म्हणते की बेबी खरंच इकडे येऊन खूप छान वाटते, आपण कधीमध्ये असे इकडे यायला हवे. आणि जान्हवीला पार्थची खूप आठवण येत असते. ती म्हणत असते की 24 तास तेथे असल्यानंतर मला पार्थ हा अभ्यास करतो की नाही, त्याच्या त्या ट्युशन वगैरे, तो काही मोबाईलमध्ये गेम वगैरे खेळतो की आहे याकडेच लक्ष असते. पार्थ माझ्या काळजाचा तुकडा आहे, पण कधीमधी मला असे वाटते की स्वतःसाठी सुद्धा आपण वेळ द्यायला हवा. आणि ती आनंदला विचारते की बेबी मी असा विचार करते म्हणजे मी खूप सेल्फिश वाटते का? तर आनंद म्हणतो की नाही ग. आणि प्रेमाने तो जान्हवीला जवळ घेतो. त्यानंतर इकडे अक्षय आपल्या रूमच्या बाहेर खिडकीत येतो आणि तो रमाला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु नेटवर्क नाही म्हणून आपला मोबाईल वर धरत असतो. आणि तेवढ्यात रमासुद्धा बाहेर येत असते आणि ती अक्षयला बघते आणि अक्षय तिला फोन लावतो हे समजल्यानंतर ती घाईने परत आपल्या रूममध्ये येते आणि अक्षयचा फोन घेते. तेव्हा अक्षय रमाला सांगतो की रमा पोहोचलो गं. तेव्हा रमा म्हणते की हो का, आणि काय करता असे विचारते. तर अक्षय म्हणतो की इतके इकडे खरंच खूप सुंदर आहे गं. तेव्हा रमा विचारते की मग तुम्ही काय करता? तर अक्षय म्हणतो की अगं ते महत्त्वाचे नाही, परंतु तू इतक्या हळूच का बोलते? तेव्हा रमा म्हणते की आओ आयाजीला ऐकू जाईल म्हणून मी इतक्या हळूच बोलते. तेव्हा अक्षय बोलत बाहेर येतो आणि रमा खरंच मी तुला खूप मिस करतो, आत्ता यावेळी तू माझ्यासोबत येथे असायला हवी होती. रमा म्हणते की हो का, तुम्ही जर मला मनापासून आवाज दिला तर मी नक्की तुमच्या जवळ येईल. तर अक्षय म्हणतो की कसे शक्य आहे, तू तिकडे मी इकडे आहे, मी तुला मारतो आवाज. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा ये इकडे. रमा म्हणते की असे नाही, तुमचे डोळे बंद करा आणि प्रेमाने अगदी हळूच आवाजात तुम्ही मला आवाज द्या. तेव्हा अक्षय डोळे बंद करतो आणि रमा खरंच तू माझ्याजवळ ये ना. लगेच फोन ठेवते आणि अक्षयजवळ येऊन उभी राहते आणि डोळे उघडायला सांगते. तर अक्षयला तर धक्काच बसतो आणि खूप आनंदाने तू तू इकडे असे जोरात ओरडतो. तर समोर एक बाई बसलेली असते आणि ती त्यांच्याकडेच बघू लागते. तर अक्षय म्हणतो की ही माझी, आणि लगेच रमाला विचारतो की रमा तू येथे कशी? त्याला तर खूपच आनंद झालेला असतो आणि धावतच आतमध्ये रेवाकडे बघून येतो आणि धावत परत रमाजवळ येतो. रमा तू कशी आणि तुला कसे समजले की आम्ही याच रेस्टॉरंटमध्ये आहेत? तेव्हा रमा खुश होऊन म्हणते की माझा भोपळा मी चालवला. तेव्हा रमा सांगू लागते आणि जेव्हा रेवा आणि अक्षय ज्या गाडीतून येत असतात तर त्याचा जो काही ड्रायव्हर असतो तो पंकज असतो आणि पंकज हा ड्रायव्हरचा वेश घेऊन रेवा आणि अक्षयला तिकडे घेऊन आलेला असतो. आणि तेव्हा गाडीमधून घेऊन येत असताना रेवाने त्याला त्या रेस्टॉरंटचे नाव सांगितलेले असते. तेव्हा पंकजने रमाचा म्हणजे फोन हा चालू ठेवलेला असतो आणि सर्व बोलणे तो रमाला ऐकवत असतो. तेव्हा रमाला समजलेले असते की अक्षय आणि रेवा कोणत्या रेस्टॉरंटमध्ये गेले ते. आणि रमा हे सर्व अक्षयला सांगते. तर अक्षय ते ऐकून खूपच खुश होतो आणि खरंच मला माहिती नव्हते की माझी रमा इतकी स्मार्ट निघेल. तेव्हा अक्षय म्हणतो की मग तू येथे पोहोचली कशी, तुला कसे समजले? तेव्हा रमा म्हणते की ते सर्व मी तुम्हाला नंतर सांगते. तेवढ्यात लगेच रेवा ही अक्षयला आवाज देते. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही जा अगोदर, ती बघेन. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, मी कसा जाईल, आणि रमा त्याला जबरदस्तीने पाठवते. तर अक्षय पुन्हा मागे येतो आणि रमाला मिठी मारतो. तेव्हा रेवा पुन्हा आवाज देते आणि अक्षय धावतच जातो. तेव्हा रमा खुश होऊन म्हणते की रेवा बघ आता तुझी कशीच गंमत करते. तर अक्षय रूममध्ये येतो आणि रेवाला विचारतो की काय गं, का ओरडतेस? रेवा म्हणते की अरे मला खूप कसं तरी होतंय, चल आपण बाहेर फिरण्यासाठी जाऊ. अक्षय म्हणतो की बाहेर तर खूपच थंडी आहे आणि मी इतका बाहेर थंडी वाजत होती, म्हणून एक काम कर, तू बाहेर फिरण्यासाठी जा, तोपर्यंत मी येथेच थांबतो. तेव्हा रेवा विचारते की कुणाशी बोलत होता? अक्षय म्हणतो की केव्हा कधी? तर रेवा म्हणते की आत्ता मी तुझा आवाज कुणाशी तरी बोलताना ऐकला. अक्षय म्हणतो की मी फोनवर बोलत होतो. तर रेवा म्हणते की तू परत रमाबरोबर?
फोनवर बोलत होता आणि तू पुन्हा रमाला फोन केला का? तर अक्षय म्हणतो की करणारच, कारण ती माझी ऑफिशियल बायको आहे, तिला सांगायला नको का आपण इकडे पोहोचलो म्हणून. त्यावर रेवा म्हणते की मग तू तिला व्हिडिओ कॉल कर. तर अक्षय म्हणतो की कशाला? रेवा म्हणते की अरे तिला आपण दाखवूयात इकडं वातावरण कसं आहे. अक्षय म्हणतो की रेवा सोड ना, कशाला आपला मूड खराब करून घ्यायचा. रेवा काही ऐकायला तयार नसते आणि ती अक्षयला म्हणत असते की तू रमाला व्हिडिओ कॉल कर, मला तिला ही सर्व दाखवायची आपली रूम, हॉटेल. अक्षय म्हणतो की कशाला? तेव्हा रेवा म्हणते की तू नाही करणार ना, थांब मीच करते, म्हणून ती आपला मोबाईलमध्ये रमाला फोन लावते. रमा रेवाचा व्हिडिओ कॉल बघते आणि खरंच हिचा व्हिडिओ कॉल भयानक मुलगी आहे ही, आता मी हिचा कॉल कसा घेऊ शकते. आणि अक्षयला सुद्धा इकडे टेन्शन येते, रमाने जर फोन उचलला तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा रेवा विचारते की रमा माझा फोन का घेत नाही? तेव्हा अक्षय म्हणतो की केअरलेस. तेव्हा रमा एक प्लॅन करते आणि ती अंगावर चादर घेऊन बेडवर झोपते आणि त्या चादरीखाली बसून ती फोनवर बोलत असते आणि तब्येत बिघडली असा आवाज काढते. तर रेवा म्हणते की अगं तू का इतक्या हळूच आवाजात बोलते आणि फोन घेण्यासाठी इतका उशीर का केला? तेव्हा रमा म्हणते की काय सांगू, तू माझ्या नवऱ्याला तिकडे घेऊन गेली, मग अचानक माझी तब्येत बिघडली, ताप आलाय म्हणून मी माझ्या अंगावर घेऊन झोपले, थंडी वाजते मला. आणि रेवा एक काम कर, तू यांना इकडे पाठवून दे माझ्या नवऱ्याला, कारण मला बरेच वाटत नाही, जास्तच ताप आलेला आहे. रेवा म्हणते की सॉरी ग, आम्ही खूप लांब आलेलो आहोत. रमा म्हणते की हो का, आणि कुठे गेला आहात ग तुम्ही असे विचारते. तेव्हा रेवा खोटे सांगते की मसुरी. तेव्हा अक्षय रेवाकडे बघून मनात म्हणतो की एक नंबरची ही फेकाऊ बाई आहे. रमा म्हणते की अगं मसुरी कुठे येते ग, महाराष्ट्रात का? तेव्हा रेवा म्हणते मूर्ख आहेस, उत्तराखंडमध्ये येते मसुरी. अक्षयला मात्र रेवाचा खूपच राग येत असतो. रमा म्हणते की अगं मला माहिती नाही मी कुठे इतकी जास्त फिरली, मला असे वाटले की महाराष्ट्रामध्येच असेल. आणि मी तुला विचारते की इतक्या लांब तुम्ही कारने कसे गेलात ग? घरातून निघताना तर कारमध्ये गेला होतात, मग इतक्या लांब कसे पोहोचलात? रेवा म्हणते की खूप प्रश्न विचारते ग, अगं आम्ही कॅबने आलो आणि फ्लाईटमध्ये बसल्यानंतर परत इथे आलो आणि इथूनसुद्धा कॅब केली. तर अक्षय म्हणतो की खरंच एक नंबरची खोटारडी. रेवा म्हणते की अगं मला खूप इम्पॉर्टंट असे काहीतरी दाखवायचे म्हणून तू व्हिडिओ कॉलवर सर्व रूम दाखवत असते आणि अक्षयला सुद्धा दाखवते, हा बेड आहे, हा सर्व आहे असे रमाला ती व्हिडिओ कॉलवर दाखवत असते. रमा विचारते की अगं दुसरा बेड कुठे आहे? तर रेवा म्हणते की अगं एकच बेड आहे आमच्या रूममध्ये. रमा म्हणते ठीक आहे, आणि तू दोन रूम का घेतल्या नाही ग? तर रेवा म्हणते की शिल्लक नव्हत्या म्हणून एकच रूम घ्यावी लागली. आणि अक्षयसुद्धा एका रूममध्ये राहण्यासाठी रेडी झाला. तर रमा म्हणते की हो का?
मला बेड दाखवत होती तेव्हा तेथे सोफासुद्धा आहे, मग ते सोफ्यावर झोपतील, काही टेन्शन नाही. आणि जोराने आवाज करून अक्षयला म्हणते की ऐकताना तुम्ही त्या सोफ्यावरच झोपा. रेवा म्हणते की ते आमचं आम्ही ठरवू, तुला फक्त हे दाखवण्यासाठी मी तुला व्हिडिओ कॉल केला होता. रमा म्हणते की तुला जे हवं ते कर, परंतु इकडे आल्यानंतर ते माझ्याच रूममध्ये झोपणार का? तेव्हा रेवा म्हणते की बघूयात अक्षयचे जर विचार बदलले तर. आणि बाय करून ती फोन ठेवते. तर रमाला खूप राग येतो आणि आता विचार नाही तर तुझे आचारसुद्धा बदलतील हे तू बघतच राहा. रेवा फोन ठेवते आणि खरंच तिला जाळून मला खूप मज्जा आली असे म्हणत असते. तर अक्षय म्हणतो की कशाला इतक्या थापा मारतेस, काय गरज होती तू तिला खोटं सांगण्याची. रेवा म्हणते की अक्षय, मी बऱ्याच वेळेस बघितलं की तुला तुझ्या बायकोचाच खूप पुळका येतो, माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का रे? तेव्हा अक्षय म्हणतो की तसं नाही ग, ती नंतर माझं डोकं खाते, त्यामुळे थापा काही मारायच्या नाही, जे खरे आहेत तेच सांगायचे. आणि तू सुद्धा अशी का वागते ग, बेबीमूनसाठी आलो ना मग प्रेमाने वाग. आणि तू आपल्या दोघांसाठी एकच रूम बुक केली हे ऐकून मला तर खूप अनकम्फर्टेबल होते, तू असे का केले? रेवा म्हणते की अरे त्या घरामध्ये राहूनसुद्धा आपण खूप लांब होतो, आपल्यामध्ये काही संभाषण वगैरे होत नाही, निदान आपल्या बाळासाठी तरी हे करायला नको का? आणि फ्युचरमध्ये मी बाळाला काय उत्तर देऊ, काय सांगणार, कसे वाढवणार मी त्याला? तर अक्षय मनात म्हणतो की कुठलं बाळ आणि काय फेकाफेकी करते ही सर्व. आणि रेवा अक्षयच्या खूप जवळ येत अक्षयला म्हणत असते की आपण सुद्धा एकमेकांबरोबर वेळ घालावा, टाईम स्पेंड करावा. तर अक्षय लांब लांब जात असतो. तर अक्षय म्हणतो की मी जरा बाहेर जाऊन येतो. तर रेवा पुन्हा त्याला धरते आणि तुझ्याबरोबर जर मला वेळ घालूशी वाटत असेल तर माझं काय चुकते रे त्यात, आणि तुला कसं किती वेळेस सांगू रे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि त्याच्या अक्षयच्या छातीवरती हात ठेवते आणि अक्षय सांगणार आहे मी तुझ्यासाठी काय करू, मी सर्व काही तुझ्यासाठी करायला तयार आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की पिझ्झा ऑर्डर करशील का? तर रेवा त्याच्याकडे बघू लागते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रूममध्ये विचार करत असते की रेवाला तर खूपच आनंद होत असेल, मग मी एक काम करू का, जाऊ का रेवाला आश्चर्याचा धक्का देण्यासाठी. आणि त्यानंतर रमा आणि रेवाच्या रूममध्ये वेटर हा काहीतरी ऑर्डर जे केलेले असते ते घेऊन येतो. तर रेवा म्हणते की ही ऑर्डर आम्ही केलेली नाही. तर तो वेटर म्हणत असतो की अहो तुमच्याच रूममधून फोन आला होता. अक्षय म्हणतो की काही हरकत नाही, मला तर खूप भूक लागलेली आहे, मी हे खाण्यासाठी घेतो. रेवा म्हणते की नाही, आम्ही ही ऑर्डर केलेली नाही, मी मॅनेजरशी बोलून येते जरा. म्हणून रेवा बाहेर येते आणि दरवाजामध्ये रमा येऊन उभी राहते. तर रेवाला रमाला बघून धक्काच बसतो आणि रमा तर खुश होऊन रेवाकडे बघून हसत असते. तेव्हा आता पुढे काय होणार?